मित्रांनो, हा आहे इस्लापूर फाटा आणि इस्लापूर फाट्यापासून 5 किलोमीटर अंतरावरील नयनरम्य अशा सहस्त्रकुंड धबधब्याकडे आपण निघालेले आहोत. आणि मित्रांनो, नेहमीप्रमाणेच एक नम्र विनंती की अजूनही आपण All Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, पुढील बेलचा आयकॉन दाबा, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा आणि व्हिडिओ खाली कॉमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला आपण जाऊया सहस्रकुंड धबधब्याकडे. नांदेडपासून अंदाजे 100 किलोमीटर दूर असलेला हा धबधबा नांदेड किनवट मार्गावर इस्लापूर पाटीपासून आपण 5 किलोमीटर आतमध्ये जात आहोत. किनवटपासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर आहे. तर विदर्भातून जर तुम्हाला यायचं असेल तर अकोला, वाशिम, त्याचप्रमाणे उमरखेड मार्गे आपण या सहस्रकुंड धबधब्याला पोहोचू शकता. आपण पोहोचलेले आहोत त्या धबधब्याच्या ठिकाणी आणि आपण जिथे धबधबा आहे त्या ठिकाणी आता जात आहोत. आपण सहस्त्रकुंडचा विचार करत असाल तर माहूर, सहस्त्रकुंड हे तुम्ही 2 दिवसामध्ये करू शकता. माहूरला आल्याच्या नंतर तुम्ही सहस्त्रकुंडसुद्धा करू शकता, परंतु या दोनही पर्यटन स्थळाला 2 दिवस तुम्हाला लागतील. किंवा आपण सहस्त्रकुंड करून तेलंगणातील सरस्वती देवीचं बासर हे पर्यटन स्थळसुद्धा किंवा देवस्थानसुद्धा करू शकता. हे एका दिवसामध्ये आपलं होऊ शकते. तर चला, या समोरच्या जे ठिकाणी आपल्याला दिसत आहे हाच आहे नयनरम्य असा हा सुंदर धबधबा. हा धबधबा मराठवाडा आणि विदर्भाचे विभाजन करणाऱ्या painganga नदीवरील आहे आणि सध्या या धबधब्याला थोडं पाणी कमी आहे, परंतु ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात या धबधब्याचं आपल्याला खरं रौद्र रूप पाहायला मिळते. सध्या आम्ही आलेले आहोत एका व्ह्यू पॉईंटवर. हे असे वेगवेगळे 2 व्ह्यू पॉईंट बनवलेले आहेत इथे आणि धबधब्याच्या अगदी जवळून तुम्हाला मी आता दाखवणार आहे. कितीही मोह आवरला नाही तरीसुद्धा धबधबा पाहताना दुरूनच पाहायला पाहिजे आणि जिथे आनंद तिथे धोका असतो, म्हणून सांभाळून आपण या ठिकाणी जायला हवं आणि त्याचा आनंद घ्यायला हवा. नमस्कार मित्रांनो, आपण आहोत सध्या सहस्त्रकुंड धबधब्यामध्ये आणि हा धबधबा painganga नदीवर आहे. painganga nadi ही बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठ्याच्या डोंगरापासून मढ या गावातील बुधनेश्वराच्या महादेव मंदिरापासून या नदीचा उगम झाला. पुढे ती बुलढाणा, वाशिम या जिल्ह्याच्या दक्षिण सीमेच्या स्पर्श करत ती इथे नांदेड जिल्ह्यामध्ये पोहोचते, तेव्हा हा सहस्रकुंड धबधबा बनतो. या painganga nadi च्या पुढे आता ही नदी जेव्हा पुढे जाते तेव्हा ती वर्धा नदीला मिळते. ही painganga nadi जी आहे ही वर्धा नदीची उपनदी आहे. वर्धा नदी पुढे वैनगंगा नदीला मिळते आणि वैनगंगा नदी आणि वर्धा नदी यांच्या एकत्रित संगमाला पुढे प्राणहिता असं नाव दिलं गेलं आणि ही प्राणहिता महाराष्ट्रातून आंध्रामध्ये गेलेल्या गोदावरी नदीला मिळते आणि ही गोदावरी नदी बंगालच्या उपसागराला मिळते. म्हणजेच अजिंठ्याच्या जवळचं पाणी, म्हणजेच अजिंठा डोंगराच्या जवळचं पाणी, बुलढाणा जिल्ह्यातलं पाणी अखेरीस बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. तर हा सहस्रकुंड धबधबा जो आहे हा नांदेड जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यामध्ये आहे आणि ही painganga nadi आहे, कोणी पेनगंगा सुद्धा म्हणते. तर ही नदी, या नदीचा जो फ्लो आहे या फ्लोमध्ये हा तयार झालेला धबधबा आहे. सध्या पाणी कमी असल्यामुळे या नदीचं तुम्हाला रौद्ररूप अजून पाहिजे असं दिसत नाही, परंतु जेव्हा इथे पाणी भरपूर असते तेव्हा सर्वच्या सर्व हे खडक जे कातळ दिसत आहे या संपूर्ण कातळावर सुद्धा पाणी आणि दुधाळ नजारा इथे आपल्याला दिसत असतो. माझ्याकडे काही मागील संग्रहित व्हिडिओ आहेत, त्यामध्ये आपल्याला दिसत आहे की जेव्हा भरपूर पाणी येते तेव्हा या धबधब्याचा असं नयनरम्य आणि विराट रूप आपल्याला पाहायला मिळते. सध्या या प्रकारचं आहे. हे जे कातळ आहे हे संपूर्ण कातळ म्हणजेच खडक पाण्याखाली असते आणि एवढा प्रचंड येथे फ्लो असतो पाण्याचा, एवढं भयानक रौद्र रूप आपल्याला दिसते की आपण कदाचित एकटं दुकटं येथे येऊ सुद्धा शकणार नाही. किंवा हे जे व्ह्यू पॉईंट आहेत दोन, येथे एका दोघाची हिंमतसुद्धा होणार नाही, एवढं रौद्र रूप या धबधब्याचं असते. येथे हा निरीक्षण मनोरासुद्धा वन विभागाच्या मार्फत तयार केलेला दिसतो आणि हा व्ह्यू पॉईंट जिथून आपल्याला धबधबा पाहायला मिळते. जेव्हा भरपूर पाणी असेल तेव्हासुद्धा या पॉईंटवरून आपण या धबधब्याचा विराट रूप पाहू शकतो. या धबधब्याला 1 ते 1.5 तास पुरेसा आहे, परंतु आपण येथे आल्याच्यानंतर या धबधब्याकडे पाहत बसलो तर आपण अख्खा दिवसही येथे घालवू शकतो. परंतु आपली जशी प्लॅनिंग असेल त्याप्रमाणे आपण यायला हवं. एका दिवसामध्ये माहूर आणि सहस्त्रकुंड जरी करण्याचा प्रयत्न केला तरी आपण करू शकतो, परंतु आपण किती अंतरावरून या धबधब्याला जात आहात ते पण महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रासह काही तेलंगणातील पर्यटकसुद्धा या धबधब्याकडे येत असतात.
येथे 2 पॉईंट आहेत. त्याचप्रमाणे मराठवाड्याकडील भागाकडे एक मोठा धबधब्याचा म्हणजे एक मोठी धार आहे आणि विदर्भाकडच्या बाजूला 2 ते 3 प्रवाह आहेत. म्हणजेच विदर्भ आणि मराठवाडा या दोघांचे विभाजन करणारी painganga nadi जी आहे त्यावर हा धबधबा आहे. सध्या पाणी कमी आहे. ही जुलैचा दुसरा ते म्हणजे तिसऱ्या आठवड्यात जुलैच्या आम्ही इथे आलेले आहोत आणि जेव्हा भरपूर पाणी येते त्यावेळेस कसा हा सीन, कसा नजारा दिसतो ते तुम्हाला मी दाखवलेलं आहेच. हा दुसरा व्ह्यू पॉईंट, दुसऱ्या व्ह्यू पॉईंटवर आपण आलेले आहोत आणि इथून परत तुम्हाला मी दाखवतो की ऑगस्ट सप्टेंबरमध्ये याच धबधब्याचं कसं विराट रूप असते. बघा, या प्रकारे या धबधब्याचं विराट रूप आपल्याला पाहायला मिळते. आणि जेव्हा पाणी नसेल, अर्थात कमी पाणी असेल, त्यावेळेस या प्रकारे आपल्याला हा सहस्रकुंड धबधबा पाहायला मिळतो. म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाणी भरपूर असताना सुद्धा कसा हा धबधबा दिसतो आणि जेव्हा तुम्ही पाणी भरपूर असताना याल तेव्हा पाणी कमी असताना कसा दिसतो हे पाहायला मिळणार नाही. म्हणून मी पाणी कमी असताना कसा असेल आणि पाणी जास्त असताना कसा असेल हे दोनही व्ह्यू तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहेत. सहस्त्रकुंडला येताना आपण माहूरगडचं सुद्धा नियोजन करू शकता. माहूरगडाच्या नंतर हा तुम्ही धबधबासुद्धा या धबधब्याला सुद्धा आपण येऊ शकता माहूरगडावरून. तर अशा प्रकारे हा सुंदर धबधबा, या धबधब्याच्या बाजूलाच एक असं छोटासा बगीचा, एक गार्डन तयार केलेलं आहे. या गार्डनला सुद्धा आपण भेट देऊ शकता. जेवण वगैरे करण्यासाठी किंवा सोबतचं जेवण्यासाठी हा गार्डन एक उत्तम पर्याय आपल्याला मिळू शकतो. आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, इतरांना सुद्धा हा धबधबा पाहायला संधी द्या. त्याचबरोबर व्हिडिओखाली कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.